I S अधिकारी पूजा खेडकरच्या आईला पुणे पोलिसांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. कारणे दाखवा नोटीस नेमकी कशासाठी आहे, पाहूया या रिपोर्टमधून.
कागद सातबारा माझ्यावर आहे. सातबारा माझ्या नावावर आहे.
ही नोटीस आहे पूजा खेडकरच्या बंदूकबाज आईसाठी. पुणे पोलिसांनी I S अधिकारी पूजा खेडकरच्या घराबाहेर कारणे दाखवा नोटीस चिकटवली. संपूर्ण कुटुंबावर कारवाईचा फास आवळला जातोय. तरीही मगरुरी इतकी पुण्याच्या पोलीस आयुक्तांची नोटीस स्वीकारण्याची तसदी कुणीच घेतली नाही. अखेर पोलिसांना घराबाहेर नोटीस चिकटवावी लागली आणि त्यांनी काढता पाय घेतला. पण पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी नोटीस का बजावली आहे ते पाहूया.
मूळ मालक आहे. कागद सातबारा माझ्यावर आहे. सातबारा माझ्या नावावर आहे.
याच गुन्ह्याच्या आधारे आता पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. मुळशीत शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवणं मनोरमा खेडकरांच्या चांगलंच अंगलट आलंय. तुम्हास अग्निशस्त्र परवाना स्वसंरक्षणासाठी मंजूर झालेला असतानाही तुम्ही त्या शस्त्राचा दुरुपयोग करून गुन्हेगारी कृत्य केले, त्यामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तुमच्या या बेजबाबदार कृत्यामुळे कुटुंबातील व्यक्ती तसंच सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्ही शस्त्राचा दुरुपयोग करून परवाना विषयक अटी व शर्तींचा भंग केलाय, त्यामुळे तुम्ही शस्त्र परवाना धारण करण्यास योग्य व्यक्ती नाही आहात अशी खात्री झाल्यानं तुम्हास ही कारणे दाखवा नोटीस देण्यात येते आहे, असं पुणे पोलिसांच्या नोटीसमध्ये लिहिण्यात आलंय. पुणे पोलिसांच्या नोटिशीला दहा दिवसात उत्तर न दिल्यास बंदुकीचा परवाना रद्द केला जाणार आहे.
पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर तिच्या नावे हा जो बाणेरचा बंगला आहे त्याच्या बाहेर जर तुम्ही बघू शकत असाल तर ही नोटीस लावण्यात आलेली आहे. ही नोटीस पुणे ग्रामीण पोलीस आणि पुणे शहराचे आयुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून ही नोटीस लावण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की पूजा खेडकर हिच्या स्वरक्षणासाठी तिने हे पिस्टल जवळ बाळगलं होतं, परंतु त्या पिस्टलचा जो शस्त्र आहे त्या शस्त्राचा तिने पूर्णपणे गैरउपयोग केलेला आहे आणि त्याबद्दल तिला दहा दिवसाच्या आत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि जर का तिने याबाबतचा खुलासा केला नाही तर तिच्यावर कारवाई होऊ शकते, तिला अटक होऊ शकते.
प्रशिक्षणाच्या काळात सरंजामी थाट दाखवणं पूजा खेडकर यांच्या चांगलंच अंगलट आलंय. पूजा खेडकर सोबतच आई आणि वडिलांचे अनेक कारनामे चर्चेत आहेत. पुणे पोलीसही खेडकर कुटुंबाविरोधात ॲक्शन मोडवर आहेत. मात्र पुण्यात तपासासाठी घरी आलेल्या पोलिसांना गेटवरून हाकलून देणाऱ्या बंदूकबाज मनोरमा खेडकर नोटिशीला तरी भीक घालणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Pratiksha Parkhi, N D T V Marathi, Pune.